Namaskar. गणेशोत्सवाचा काळ जवळ आला की आपल्याला चांगल्या चौरंगाची गरज भासते गणरायाला आसनस्थ करण्यासाठी. आपण काही चौरंग या व्हिडिओमध्ये अनबॉक्स करीत आहोत. कॅरी करण्यासाठी सहज आणि सोपे व्हावे याकरता चौरंग एकदम व्यवस्थित बॉक्समध्ये आपल्याला पॅक करून देण्यात आलेला आहे. या बॉक्समध्ये चौरंग व याचे पाय वेगवेगळे ठेवण्यात आलेले आहेत. चांदीसारखा चमकणारा व्हाईट मेटलचा हा चौरंग आहे. खूपच सुंदर डिझाईन याच्यावरती व सभोवताली कोरलेली आहे. हा चौरंग मुळात लाकडापासून बनलेला आहे. लाकडावर आकर्षक डिझाईनचा व्हाईट मेटलचा पत्रा कव्हर केलेला आहे, जो आपोआप निघून येण्याची शक्यता नाही. हा चांगल्या क्वालिटीचा जाड पत्रा असल्यामुळे फाटण्याची, निघण्याची किंवा डिझाईन खराब होण्याची शक्यता फारच कमी आहे. चौरंगाचे पाय सहजी जोडता येतात. यासाठी खिळा, हातोडी, स्क्रूड्रायव्हर कशाची जरुरी नाही. चारी साईडला खाचा दिलेल्या आहेत. या खाचेत हे पाय फक्त रोवायचे आहेत. या पायांवर देखील व्हाईट मेटलच्या पत्र्याने व्यवस्थित डिझाईन केलेले आहे. हे पाय चारी साईडला लावल्यावर वरच्या बाजूने थोडे प्रेस करून यांची लेवल ॲडजस्ट करता येते. आता हा चौरंग एकसंध अखंड दिसत आहे. एवढे उंच चौरंग एका छोट्या बॉक्समध्ये सहजी मावत असल्यामुळे असे चौरंग प्रवासात कॅरी करणे तसेच बाहेरगावी किंवा बाहेरदेशी पाठवणे सहज शक्य होते. यामुळे गिफ्ट देण्यासाठी देखील असे चौरंग उपयुक्त आहेत. गिफ्ट देण्यासाठी या डिझायनर चौरंगाला जास्त मागणी असते. अतिशय सुंदर असा कॉपर व गोल्डन फिनिशमध्ये अल्युमिनियम पत्रा यावर जोडलेला आहे. हा चौरंग देखील लाकडाचाच आहे. यावर कोरीव काम केलेला जाड पत्रा फिक्स केलेला आहे. आकर्षक डिझाईनमुळे हा चौरंग उठून दिसतो. याचा साईजही स्टँडर्ड आहे, 8 बाय 8, म्हणजे याची लांबी 8 इंचाची आहे व रुंदीही 8 इंचाची आहे. घरगुती गणपती मूर्ती किंवा पूजेचा कलश यावर व्यवस्थित राहू शकेल. याचे पाय देखील स्वतंत्रपणे पॅक करून दिलेले आहेत. चौरंगाच्या खाचेमध्ये हे पाय सहजी खोचता येतात. तसेच चौरंगाचा उपयोग झाल्यावर हे पाय विभक्त करून पुन्हा हा चौरंग फोल्ड करून ठेवू शकतो. हा चौरंग वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी, पूजा अर्चनासाठी उपयोगी येणार आहे. शिवाय व्यवस्थित पॅक करून ठेवला तर अनेक वर्षे टिकू शकतो. याचा रंग किंवा डिझाईन खराब होण्याची शक्यता नाही. काम झाल्यावर फक्त ओल्या कपड्याने स्वच्छ साफ व कोरडा करून पॅक करून ठेवावा. काही वेळेस फार उंच चौरंगाची आवश्यकता भासत नाही. यासाठी अगदी कमी उंचीचे असे चौरंग देखील उपलब्ध आहेत. वरीलप्रमाणे हे चौरंग देखील लाकडाचेच आहेत. यांच्यावर देखील व्हाईट मेटलचा पत्रा जोडलेला आहे. या चौरंगाचे पाय अगदी कमी उंचीचे व मेटलपासून बनलेले आहेत. मेटल पायामुळे चौरंगाला मजबूती येते. हे पाय तुटण्याची, फाटण्याची शक्यता नाही. दिसायला सुंदर व कॉम्पॅक्ट साईजमुळे या चौरंगाला देखील फार मोठ्या प्रमाणात मागणी असते. हे चौरंग अतिशय योग्य किमतीत आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. यांच्या किमती अनुक्रमे 270, 375 व 165 अशा आहेत. यापेक्षा कमी किमतीत यापेक्षा चांगले चौरंग आपल्याला मार्केटमध्ये मिळणे अवघड आहे. तरी एकदा आपल्या निकिता दुकानाला भेट द्यावी व आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.